नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा सुंदर असा चौकोन कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्येच मी हा चौकोन वाढवायचा कसा आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आपण ह्या चौकोनापासून बऱ्याच साऱ्या गोष्टी विणू शकतो, पर्स विणू शकतो, टेबल मॅट, टेबल कवर, खूप सारे असे छोटे छोटे बनवून फ्रीज कवर, सोफा कवर किंवा एक मी याच पद्धतीचं बेडशीटसुद्धा टाकलेलं आहे, पिलो कवर किंवा पिलोसुद्धा बनवू शकता. खूप सारे ह्या डिझाईनमध्ये तुम्ही काही काही बनवू शकता. तर यानंतर मी एक एक पार्ट घेऊन येणारच आहे. तर त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग जास्त वेळ न करता हा सुंदर असा चौकोन कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर इथे मी हा 3 कलरमध्ये बनवलेला आहे. तर तुम्ही जर मोठा बनवायचा असेल तर प्रत्येक राऊंडमध्ये वेगवेगळा कलर देखील घेऊ शकता किंवा 1-2 कलरमध्ये सुद्धा बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी हा चौकोन बनवण्यासाठी 3 कलरची लोकर घेतलेली आहे, 12 नंबरचा क्रोशा घेतलेला आहे आणि कात्री घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा लाल कलर घ्यायचा आहे आणि लाल कलर घेतल्यानंतर मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे. तर मॅजिक रिंग कशी बनवायची याचा मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की एकदा चेक करा. मॅजिक रिंग बनवल्यानंतर आपल्याला 3 साखळ्या घ्यायच्या, 1 2 3. 3 साखळ्या ह्या आपण पहिल्या खांबासाठी घेत असतो. 3 साखळ्या घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 1 आणि 2, 2 खांब विणायचे आहेत. 2 खांब विणल्यानंतर 2 साखळ्या विणायच्या आहेत. परत आपल्याला 3 खांब विणायचे आहेत त्याच मॅजिक रिंगमध्ये, 1 2 आणि 3. परत 2 साखळ्या, तर 2 साखळ्या 3 खांब, 2 साखळ्या 3 खांब असं आपल्याला 4 वेळेस विणायचं आहे. तर इथे मी 2 वेळेस विणलेलं आहे, आणखीन 2 वेळेस विणून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता 1 2 3 4 वेळेस मी 3-3 खांब विणलेले आहेत. मध्ये मध्ये मी 2 साखळ्याचा गॅप दिलेला आहे. आता ही मॅजिक रिंग, तर आता आपल्याला ही मॅजिक रिंग ओढून घ्यायची आहे. मॅजिक रिंग एकदम घट्ट ओढायची आहे. तर मॅजिक रिंग ओढल्यानंतर हे पाहू शकता आपला चौकोन तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, ज्या आपण 3 साखळ्या घेतल्या होत्या पहिल्या खांबाच्या, ह्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि स्लिप स्टिच केल्यानंतर आपल्याला आणखीन 2 स्लिप स्टिच करायचे आहेत आणि ह्या 2 साखळ्याच्या गॅपमध्ये यायचं आहे. आणि परत आपल्याला काय करायचं आहे, सॉरी, इथे मी धागा चेंज करणार आहे. हवं तर तुम्ही रेड कलरमध्ये सुद्धा विणू शकता. रेड कलरमध्ये जर विणायचं असेल तर दोन इथे मी स्लिप स्टिच करून ह्या साखळीच्या गॅपमध्ये आलेली आहे, त्याच पद्धतीने आपल्याला ह्या साखळीच्या गॅपमध्ये यायचं आहे. तर आता मी इथे धागा कट करून घेते. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही ह्या दोन साखळीच्या गॅपमध्ये धागा जॉईंट करायचा आहे आणि 3 साखळ्या घ्यायच्या आणि 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांबा असणार आहे. सोबत हे धागे सुद्धा हायर करायचे आहेत आणि परत तिथेच आणखीन 2 खांब विणायचे आहेत, 1 आणि 2. परत 2 साखळ्या विणायच्या आणि परत तिथेच आपल्याला 3 खांब विणायचे आहेत, 1 2 आणि 3. आता 3 खांब विणल्यानंतर इथे एक साखळी घ्यायची. एक साखळी घेतल्यानंतर ह्या पुढच्या गॅपमध्ये परत आपल्याला 3 खांब 2 साखळ्या 3 खांब असं विणायचं आहे, 2 आणि 3, 3 खांब 2 साखळ्या आणि 3 खांब, 1 2 आणि 3. परत एक साखळी घ्यायची आणि आता ह्या दोन दोन ज्या दोन राहिलेल्या आहेत साखळीचे गॅप त्याच्यामध्ये मी 3 खांब 2 साखळ्या 3 खांब असं कंप्लीट करणार आहे आणि ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करून धागा कट करून घेणार आहे. तर इथपर्यंत मी कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता मी दुसरं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, परत दुसऱ्या कलरचा धागा जॉईंट करायचा आहे. धागा कोणत्याही कॉर्नरला तुम्ही जॉईंट करू शकता आणि धागा जॉईंट केल्यानंतर 3 साखळ्या घ्यायच्या, परत 2 खांब आणि परत 2 साखळ्या, परत तिथेच आपल्याला काय करायचं आहे, 3 खांब विणायचे आहेत, 1 2 आणि 3. आता आपल्याला काय करायचं आहे, एक साखळी घ्यायची आणि जिथे आपण अगोदरच्या राऊंडमध्ये एक साखळी घेतली होती तिथे आपल्याला परत 3 खांब विणायचे आहेत, म्हणजे आपला हात चौकोन वाढत जाईल. 1 2 आणि 3. परत एक साखळी घ्यायची आणि परत आता ह्या पुढच्या गॅपमध्ये आपल्याला 3 खांब 2 साखळ्या 3 खांब विणायचं आहे आणि परत त्याच्यानंतर ह्या एका साखळीच्या गॅपमध्ये आपल्याला 3 खांब विणायचे आहेत. परत एक साखळी घेऊन ह्या गॅपमध्ये 3 खांब 2 साखळ्या 3 खांब असं विणायचं आहे. परत एक साखळी घेऊन इथे 3 खांब विणायचे आहेत. तर असंच आपल्याला हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते.
तर हे पाहू शकता, इथे मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या तिसऱ्या साखळीवर म्हणजे पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करायचा आहे आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर हे पाहू शकता, सुंदर असा आपला चौकोन तयार झालेला आहे. आणि जर वाढवायचा असेल तर सेम कोणत्याही कॉर्नरला धागा जॉईंट करायचा, 3 साखळ्या, 3 खांब 2 साखळ्या 3 खांब असं विणायचं. परत एक साखळी घेऊन ह्या लूपमध्ये 3 खांब विणायचे, परत एक साखळी घेऊन ह्या लूपमध्ये 3 खांब विणायचे. म्हणजे याच्यानंतरच्या वेळेस आपल्याला 3-3 खांबाचे 2 ग्रुप मिळतील, त्याच्यानंतर 3 ग्रुप मिळतील, त्याच्यानंतर 4 ग्रुप मिळतील. असंच हा आपला चौकोन वाढत जाणार आहे. तर पाहू शकता, सुंदर असा चौकोन आपला तयार झालेला आहे. तर याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या चौकोनापासून काहीतरी विशेष व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर लवकरच भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.